हाय, हॅलो, नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरुवे देव न सर्वकार्येषु सर्वदा. चला तर आज गणपती विशेष मी आजपासून ब्लॉगिंग सुरू करत आहे. तर माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे, तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ जे काय मी तुम्हाला व्हिडिओ काढेन ते तुम्ही बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आज आपण गणेश पूजन कसे करणार आहोत ते बघू. हा आहे लाल कपडा, पान, फूल, पूजेसाठी लागणारं साहित्य दुर्वा, पान, सुपारी, तांदूळ, हळद, कुंकू आणि जास्वंद आहे. मक्याचं कणीस जरूर घ्या, ठेवा. मध आहे, अत्तर आहे, गुलाबजल आणि ही जी कापसाची माळ बनवलेली आहे, वस्त्रमाळ आहे आणि हे आहे लाल कपडा, हे गणपतीला हार आहे. तर आता मी हे सगळं फळं सगळे ठेवून घेणार आहे. बाप्पासाठी फळं आणलेले आहेत, तर आपण मी फळं घेते ठेवून. ही सगळी तयारी मी करून घेत आहे, कारण गणपती आणायला गेलेले आहेत. आता ते लोक येईपर्यंत मी इथली घरातली जरा तयारी करते, कारण गणपती आला की आपल्याला मग गणपतीचे जे गणपती घेऊन येतात ना, त्यांचे पाय धुवून गणपतीची आरती करून त्यांची बाप्पाची नजर काढून आपल्याला गणपती आपला घरी आणायचा आणि घरामध्ये थोडा फिरून मग त्यांच्या स्थानी स्थापन करायचे गणपती. गणपती आले आणि गणपती स्थापित केला. त्यानंतर छोट्या गणपतीची छान प्राणप्रतिष्ठा करून कळसपूजन वगैरे करून घेतले आणि नंतर फळ, फूल आणि फळाने आणि मोदकाचे नैवेद्य करून मस्त गणपतीची पंचआरती केली. तर गणपती बाप्पा कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर बाय.
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे.